Vasundhara News, आपल्या हक्काचे न्यूज चॅनल.
इचलकरंजीत विजांच्या कडकडाटासह मुसळधार पाऊस, मुख्य रस्त्यांना तळ्याचे स्वरूप. इचलकरंजी शहरात दुपारनंतर विजांच्या कडकडाटासह मुसळधार पावसाने जोरदार हजेरी लावली. या अचानक झालेल्या जोरदार पावसामुळे शहरातील अनेक भागांमध्ये पाणी साचून वाहतुकीस मोठा अडथळा निर्माण झाला होता. विशेषतः कोल्हापूर रोडवरील राजर्षी छत्रपती शाहू महाराज पुतळा परिसरात मुख्य रस्त्याने तळ्याचे स्वरूप घेतले होते. महानगरपालिकेने शहरातील गटारी व नाल्यांची स्वच्छता न केल्याचा फटका नागरिकांना बसताना दिसत आहे. रस्त्यावर साचलेल्या पाण्यामुळे वाहनधारकांसह पादचारी या साचलेल्या पाण्यातून तारेवरची कसरत करून मार्ग काढताना दिसत होते. तर शहरात अनेक ठिकाणी गटारीचे पाणी घरांमध्येही शिरल्याच्या काही तक्रारी पुढे आल्या आहेत. महापालिकेकडून नाल्यांची वेळेवर स्वच्छता न झाल्याने व जलनिस्सारणाची व्यवस्था अपुरी ठरल्याने दर पावसाळ्यात अशी स्थिती ओढवते. तर तरी महापालिकेने याकडे गांभीर्याने लक्ष देण्याची मागणी नागरिकातून होताना दिसत आहे. चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.